नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री, राज्याचे अर्थमंत्री सध्या एका साखर कारखान्याच्या निवडणुकीत गुंतले आहेत. त्यांनी ती प्रतिष्ठेची निवडणूक केली आहे. बारामतीमधील माळेगाव साखर कारखाना, सहकारी साखर कारखाना, या कारखान्याचे अध्यक्षपदाची निवडणूक स्वतः अजितदादा लढवत आहेत. अजितदादांना या कारखान्याचे चेअरमन व्हायचं आहे. ब वर्गातून त्यांनी अर्ज भरला आहे आणि दादांनी निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. गेल्या 15 दिवसापासून अजितदादा कारखान्या त्या परिसरात आहे आणि वाटेल तशी आश्वासनं देत आहेत. तुम्हाला वाटेल तेवढा निधी आणून देतो, मला चेअरमन करा कारखान्याचं. म्हणजे थेट दादा बोलतायत. राज्याचा अर्थमंत्री, राज्याचा उपमुख्यमंत्री पहिल्यांदाच इतक्या खालच्या, म्हणजे आता कारखान्याचा चेअरमन म्हणजे सहकारी साखर कारखाना, दादा एवढी धडपड का करतायत? म्हणजे माळेगाव साखर कारखान्यामध्ये असं काय आहे? ते ठीक आहे, ते माळेगाव हे बारामतीमध्ये आहे आणि बारामतीमध्ये शरद पवारसुद्धा आहेत, सुप्रिया सुळेसुद्धा आहेत आणि अजितदादांना बारामती जिंकायची आहे. त्यांनी अर्धी जिंकली आहे, पण त्यांना पूर्ण जिंकायची आहे. बारामतीमधल्या या माळेगाव सहकारी साखर कारखान्यासाठी आज मतदान झालं, प्रचंड मतदान झालं आणि 24 तारखेला मतमोजणी आहे, निकाल आहे. तर या निवडणुकीसाठी चौरंगी लढत झाली आहे. चौघं होते, म्हणजे अजितदादांचा पॅनल होता, नंतर शरद पवार यांच्या पक्षाचे त्यांचं पॅनल होतं आणि चंद्रराव टावरे हे जुने नेते आहेत त्या भागातले, अध्यक्ष राहिले आहेत कारखान्याचे, त्यांचं पॅनल होतं. आणि आणखी बहुरंगी लढत आहे थोडक्यात म्हणजे. त्यामुळे आता बहुरंगी लढतीमध्ये चुरस यासाठी निर्माण झाली आहे की अजितदादा मैदानात उतरले आहेत आणि 15 दिवसापासून दादा पूर्ण महाराष्ट्र सोडून, आपण महाराष्ट्राचे नेते आहोत हे दादा विसरले आहेत असं दिसतंय.
म्हणजे आता इथे दादांना सोपं आहे का मग? दादांनी ताकद तर पूर्ण लावली आहे, पण इथे शरद पवारांनी, शरद पवार पक्षाचे पॅनल इथे मैदानात उतरलं आहे. युगेंद्र पवार यांचं पॅनल या निवडणुकीत उतरलं आहे. खुद्द सुप्रिया सुळे यांनी या पॅनलसाठी भाषणं ठोकली आहेत. त्यामुळे अजितदादांना सोपं आहे का ते 24 तारखेला दिसेल. पण सर्वात अजितदादांना जो विरोध होतोय किंवा धोका आहे तो चंद्रराव टावरे. चंद्रराव टावरे हे 85 वर्षाचे नेते आहेत. यांचं वय काय चंद्रराव टावरेंचं? 85. या वयात चंद्रराव टक्कर घेत आहेत अजितदादांशी. म्हणजे अजितदादा नेहमी वयाचा गोष्ट काढतात की त्यांनी शरद पवारांनी सांगितलं होतं तुमचं वय झालं, आता रिटायर व्हा, बाजूला व्हा, आम्हाला काम करू द्या. तीच गोष्ट त्यांनी आता त्यांना आता बोलावी लागली आहे. चंद्रराव 85 आहेत आणि गेली 30-35 वर्षे ते या कारखान्याचे संचालक, अध्यक्षही राहिले आहेत, संचालकही राहिले आहेत सध्याही. पण चंद्रराव 85चे असले तरी त्यांची जिद्द आणि ते पाहायचं शरद पवार जशी आहेत तशी तेवढीच, म्हणजे दुसरे शरद पवारच आहेत. या वयातही चंद्रराव टावरे म्हणजे जोरदार लढले. आता ठीक आहे, निकाल म्हणजे तर निकाल काय येणार? निकाल येणार की पुणे जिल्हा सहकारी बँकेची बारामती शाखा रात्रीसुद्धा यावेळेला सुरू राहिली. हे प्रकरण उघडकीस आलं आणि प्रचंड खळबळ उडाली. म्हणजे बारामतीची शाखा बँकेची ही रात्री उघडी राहते पुणे जिल्हा बँकेची, आणि ते लक्षात आल्यावर हंगामा होतो. याच्यावर तुम्ही लक्षात घ्या की या कारखान्याच्या निवडणुकीत काय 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 होत आहे.
ही निवडणूक साधी नाही. तुम्ही म्हणता साधा चेअरमन म्हणजे आता दादा उपमुख्यमंत्री आहे, म्हणजे चेअरमन व्हायला का धडपडतोय? त्याचं रहस्य याच्यात आहे की जिल्हा बँक रात्री उघडी ठेवावं लागते, कारण दादांना चेअरमन व्हायचं आहे. म्हणजे याच्यावर तुम्ही लक्षात घ्या. आता हे माळेगाव साखर कारखाना हे काय प्रकरण आहे? माळेगाव म्हणजे महाराष्ट्रात अनेक साखर कारखाने आहेत, अनेक साखर कारखाने आजारी आहेत, कर्जबाजारी आहेत. हा माळेगाव साखर कारखाना जो आहे हा बारामती तालुक्यातला आहे आणि चांगला म्हणजे चर्चेतला कारखाना आहे. 37 गावं या कारखान्याच्या क्षेत्रात येतात आणि बारामतीतला आहे. त्यामुळे राजकारण शेवटी बारामतीच आहे. शरद पवारांना बारामती आपल्या हिशोबाने पाहिजे आहे. त्यामुळे सुप्रिया सुळे यावेळी सुप्रिया सुळेंनी शरद पवार पक्षाचे जे उमेदवार होते, शरद पवार पक्षाचे उमेदवार रिंगणात होते, त्यांच्या बाजूने भाषणं केली. युगेंद्र पवार मांडी ठोकून होते, उतरले होते. तर ही निवडणूक वरकरणी रेकॉर्डवर कागदावर माळेगाव साखर कारखान्याची दिसत असली तरी ओरिजिनली आतल्या आत ही निवडणूक बारामती कोणाची? बारामती ठीक आहे, रेकॉर्डवर लोकसभा यांच्याकडे गेली आहे सुप्रियाकडे, आणि विधानसभा अजितदादांकडे आहे. परंतु पूर्ण बारामती टोटली बारामती म्हणजे सहकार क्षेत्र, प्रत्येक सहकार क्षेत्र स्वतःकडे घेण्यासाठी प्रत्येक राजकीय पक्ष प्रयत्न करत आला आहे. शरद पवारचं राजकारण तर कोऑपरेटिव्हच राहिलं आहे. अजितदादा त्याच लाईनीवर चालले आहेत. त्यांचं पहिलं पाऊल हे आहे, पहिली लढाई माळेगाव साखर कारखाना. त्यामुळेच उपमुख्यमंत्री असतानाही साधा कारखान्यात चेअरमन व्हायची तयारी आणि जिद्द आणि त्यासाठी लढाई वेळसुद्धा अजितदादा देत आहेत. आता याची किंमत महाराष्ट्राला किती मोजावी लागणार आहे ते पाहायचं आपण. म्हणजे आपण जे आघाडीचं राजकारण करतोय त्यात महाराष्ट्र किती घाट्यात चालला आहे याच्यात तुम्ही कल्पना करू शकत नाही. की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, हे एका आपल्या सहकार्याला, जबाबदार सहकार्याला, अर्थमंत्री राहिलेल्या सरकारला, जेव्हा की महाराष्ट्र हा कडकीत आहे, कर्जबाजारी आहे, म्हणजे पैसा नाही, इकडचे पैसे तिकडे वळवावे लागत आहेत, या खात्याचे पैसे त्या खात्यात वळवावे लागत आहेत. अशी परिस्थिती असताना अर्थ खात्याचा जो प्रमुख आहे म्हणजे अर्थ खात्याचा मंत्री म्हणजे अजितदादा यांनी दादा या खात्याकडे 24 तास लक्ष द्यायला पाहिजे. ते दादा 15 दिवसापासून तिकडे कारखान्याच्या निवडणुकीत गुंतले आहेत. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी यांची सुट्टी कशी मंजूर केली कोण विचारणार आहे? काय झालं आहे म्हणजे महायुतीचं सरकार म्हणजे हे अनाथाश्रम झालेला आहे. जो येतो तो आपल्या पद्धतीने काम करतोय आणि कोणीच कोणाला बोलायचं म्हणजे बोलणार कसं, ते बोलते ते खातं त्यांच्याकडे आहे. ते म्हणजे महाराष्ट्र म्हणून या प्रश्नाकडे कोणाचंही लक्ष नाही. प्रत्येकजण स्वतःचं राजकारण पाहतोय. त्यामुळे फडणवीससुद्धा त्यांना विचारू शकले नाही की 15 दिवसापासून तुम्ही त्या कारखान्याच्या निवडणुकीत कसे लक्ष घालता, महाराष्ट्राच्या अर्थ खात्याकडे लक्ष द्या. हे अर्थ खातं ऊर्जितावस्थेत आणा, पण कोण सांगणार, पब्लिकचं कोणी ऐकणार नाही. त्यामुळेच म्हणजे आपल्या म्हणजे भाजप सत्तेत आल्यानंतर एवढे बहुमत, पाशवी बहुमत मिळाल्यानंतर भाजपची ही अवस्था आहे, महाराष्ट्राची अवस्था आहे की भाजप काहीच म्हणजे कोणाचाच कान पकडू शकत नाहीत देवेंद्र. त्यामुळे ते एकनाथ शिंदे ते त्यांच्या मनाने काम करतायत, त्यांची मंत्री त्यांच्या पद्धतीने काम करतायत. इकडे अजितदादा स्वैर सुटले आहेत. अजितदादांना भावी मुख्यमंत्री म्हणून प्रोजेक्ट सुरुवातीला त्यांनी स्वतःनीच केलं होतं, त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलं होतं निवडणुकीच्या आधी, भावी मुख्यमंत्री. आता भावी मुख्यमंत्री व्हायला निघालेले अजितदादा अजूनही मैदानात आहेत. दादांनी काही भावी मुख्यमंत्री दावा सोडलेला नाही. भावी मुख्यमंत्री निघालेला हा नेता एका कारखान्याच्या अध्यक्षपदासाठी, चेअरमॅन पदासाठी पूर्ण स्वतःची ठाकूरकी लगावतोय, पणाला लावली आहे. यात कुठलं राजकारण आहे आणि कुठल्या म्हणजे महाराष्ट्राचं हित आहे? सध्या सर्व गोष्टी म्हणतायत महाराष्ट्र हित, महाराष्ट्र हित चालू आहे इश्यू की महाराष्ट्राच्या हिताआड येणार नाही वगैरे वगैरे.
त्यामुळे एक कारखान्याचा निवडणूक होईल, 24 तारखेला निकाल लागेल. आज जोरदार वोटिंग झालं, 24ला निकाल लागेल, चेअरमन येईल. चेअरमन आधी येईल, प्रत्येक कारखान्याला चेअरमन येतातच, परंतु ते दादा चेअरमन होणार, पण महाराष्ट्राला अर्थमंत्री केव्हा मिळणार जो महाराष्ट्राला वरती काढेल? दादांनी महाराष्ट्राकडे लक्ष दिलं पाहिजे. हे नेमकं काय होतं आहे आणि फडणवीस एवढी मोकळीक आपल्या सहकाऱ्यांना का देत आहेत की ही युतीच्या राजकारणाची मजबुरी आहे? तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा.